कल्याणीनगर अपघात प्रकरणाच्या तपासात पोलिसांनी अक्षम्य चुका केल्या आहेत. मुंढवा पोलीस ठाण्याचे तीन पोलीस कर्मचारी हप्तेबाज असून मुंढवा पोलीस ठाणे ते तीन कर्मचारी चालवतात. ते तीन पोलीस कर्मचारी पब हॉटेल चालकांकडून पैसे घेतात. त्यांची तातडीने चौकशी करून त्यांना निलंबित करा, अन्यथा अठ्ठेचाळीस तासात हप्तेबाज कर्मचाऱ्यांची चित्रफीत प्रसारित करण्यात येईल, असा इशारा आमदार रवींद्र धंगेकर यांनी दिला आहे.
दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये येरवडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जो अपघात झाला तो अपघात नव्हता तर ती हत्या होती आणि ही हत्या करणाऱ्या आरोपीला त्याच्या परिवाराला पोलिसांनी रेड कार्पेट टाकून आणि एका रात्रीत एका दोन तासामध्ये त्या आरोपीला घरी पाठवण्याचा प्रताप तपास अधिकाऱ्यांनी केला. जी मुलं मृत्युमुखी पडली होती ती ससूनच्या शवगृहामध्ये त्यांच्याकडे बघायला पोलिसांना वेळसुद्धा नव्हता. त्यांचा पंचनामा कधी झाला, काय झाला, त्यांच्या पालकांची काय अवस्था आहे हे पोलिसांनी न बघता प्रचंड प्रमाणात पाकिट संस्कृतीच्या जोरावर ती मुलं घरी गेली. जे पब चालतात ह्या पबमध्ये अनेक पोलीस अधिकाऱ्यांची पार्टनरशिप आहे आणि जी नियमावली ह्या नियमावलीमध्ये प्रचंड फरक आहे. जे पहाटे चार चार वाजेपर्यंत चालणारे पब हे काल महानगरपालिकेने बेकायदेशीर म्हणून पाडलेत, म्हणजे याचा अर्थ पोलिसांच्या आशीर्वादाखाली हे पब चालले होते आणि हे पब चालत असताना ह्यांच्यावर पोलिसांनी कुठली कारवाई केली आणि कुठले पाडल्यानंतर त्यांच्यावर महानगरपालिकेने फौजदार कारवाई केली ह्याची माहिती देवेंद्र फडणवीस साहेबांनी जनतेला द्यावी आणि जेणेकरून हे चाललेली पाकिट संस्कृती, हे पुणे शहराला लागलेला काळिंबा, जे पोलीस अधिकारी कॉन्स्टेबल हप्ते घेऊन सर्रास त्या ठिकाणी मालकी असल्यासारखे वावरताना फोटो मी आज ट्विट केलेत. म्हणजे ह्याचा अर्थ की आता पोलीसच जर यंत्रणाच खराब झाली असेल तर सर्वसामान्य आणि पुणेकरांनी काय कसं या पुणे शहरामध्ये राहायचं. आज पुणे विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये लाखो विद्यार्थी शिकायला येतात. पुण्यामधनं ते काय घेऊन जाणार आहे, शिक्षण घेऊन जाणार आहे का पब पबचे संस्कृती घेऊन जाणार आहे का अंमली पदार्थ व्यसनी पोरगा घेऊन जाणार आहे, अशी पालकांना भीती निर्माण झाली आणि याची सर्वस्वी जबाबदारी गृहमंत्र्याची, पोलिसांची. ही पब संस्कृती पुण्यातली कायमची मिटवली पाहिजे. ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे अनेक लोक ह्यांचे पब मालकीचे आहेत, ही वस्तुस्थिती खरी आहे आणि ज्या महानगरपालिकेने याच्यावर कारवाई केली त्याच जागा मालकावर पो पोलीस कारवाई करावी, नाहीतर पोलीस, महानगरपालिका आणि गृह खातं यांना संरक्षण देते हे सिद्ध होईल.